Kala Darpan News.
हुपरी येथील कॉलेजच्या विद्यार्थ्याला चित्रपटालाही लाजवेल अशी केली फ्री स्टाईल हाणामारी. नागरिकांमधून कडक कारवाई करण्याची मागणी. मिळालेल्या माहितीनुसार हुपरीमधील वर्दळीच्या ठिकाणी गाडी भरून येऊन एका तरुणाच्या टोळक्याने कॉलेजमधील एका तरुणाला बाहेर रस्त्यावर बोलावून फिल्मी स्टाईल पद्धतीने पट्ट्याने व हातांनी मारायला सुरुवात केली. एखाद्या चित्रपटाला साजेशी अशी हाणामारी भर रस्त्यावर चालू होती. जीवाच्या भीतीने मार खाणारा तरुण हा जीवाच्या आकांताने ओरडत होता. परंतु हे मस्तावलेले तरुण पुण्यातील कोयता गँगची जशी दहशत पसरत चालली असून खुलेआम जसे एका एखाद्याला मारायला मागे पुढे पाहत नाही, तसेच हे तरुण आम्हाला कोणी काही करू शकत नाही या आविर्भावात तरुणाला मारण्यासाठी चार चाकी मोठी गाडी भरून हातात दांडके पट्टा घेऊन मारत होते. या मोकाट बेलगाम तरुणांना हुपरी पोलीस आवर घालणार का की गांभीर्याने हे प्रकरण न घेता फक्त साधी दखल घेणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. सदर मार खाणारा हा तरुण शेजारच्या गावातील असून तो हुपरी येथे कॉलेजला आला होता. पूर्व वैमनस्यातून किंवा इतर काही कारणास्तव या तरुणाला मारण्यासाठी संशयित तरुण टोळक्याने कॉलेज तरुणाला बाहेर रस्त्यावर बोलावून शिवीगाळ करत हातातील दांडक्याने व पट्ट्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. परंतु जीवाच्या आकांताने तरुण हा पळत सुटल्यानंतर त्याच्या पाठीमागे हे तरुण मारण्यासाठी पळत सुटले व पुन्हा त्याला लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने मारहाण केली. अचानकपणे घडलेल्या या प्रकाराने नागरिक मात्र भयभीत झाले होते. सदर सर्व तरुण हे शेजारच्या गावातील असून मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये दाखवलेल्या थरारक सीन प्रमाणे हे तरुण त्या तरुणाला मार मारठोक करीत होते. दरम्यान सदर घटनेची नोंद अद्याप झालेली नाही. या घटनेसाठी फिर्याद देण्यासाठी एकही सामान्य नागरिक पुढे आला नाही. प्रत्यक्ष बघ्यांनीही फक्त बघ्याची भूमिका घेऊन फिर्याद देण्यासाठी मात्र कोणी पुढे सरसावलं नाही. पोलिसांनीच ही जबाबदारी पार पाडावी व स्वतः ते फिर्यादी बनावे लागेल. हुपरीतील नागरिकांनी अशी प्रवृत्तींना थारा न देता या गोष्टींचा विरोध करून पोलीस प्रशासनाला सहकार्य केले पाहिजे. नाहीतर हम है यहाँ के बादशाह असं म्हणणाऱ्या प्रवृत्तीच्या लोकांना अभय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.